सोलापूरमधील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मंद्रूप या ठिकाणी बैलगाडीतून विद्यार्थ्यांची मिरवणूक काढत शाळेच्या पहिल्या दिवशी त्यांचं उत्साहात स्वागत करण्यात आलं. मंद्रूपच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इंदिरानगर या ठिकाणी नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात उत्साहात नव्या उमेदीनं करण्यात आली असून या शाळेत नव्यानं प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे शाळेच्या पहिल्या दिवशी बैलगाडीतून हलगीच्या ठेक्यावर मिरवणूक काढत या बालकांचं उत्साहात आनंदी वातावरणात स्वागत करण्यात आलं. तर या आगळ्या वेगळ्या पद्धतीने केलेल्या स्वागताने चिमुकले भारावून गेले होते. या चिमुकल्यांच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद, हास्य पाहायला मिळालं. आपली मुलं शाळेत पाठवा, झाली झाली शाळा सुरू झाली अशा प्रकारच्या घोषणा देत बैलगाडीतून या विद्यार्थ्यांनी इंदिरानगरमधून प्रवेश उत्सवाचं उत्साहात प्रभात फेरी काढली. शाळेच्या पहिल्या दिवसानिमित्त शाळेत रांगोळी काढत फुलांच्या पाकळ्या अंथरून फुगे, तोरण, झिरमिळ्या अशा प्रकारे शाळेची सजावट करत शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांना गुलाबाचं फूल देऊन मंद्रूप इंदिरानगर ग्रामपंचायत सदस्य संजय कांबळे, रेहणा शेख, शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष दत्तात्रय मरियाईवाले, मुख्याध्यापक यशवंत कांबळे, केंद्रप्रमुख कलप्पा हेळवी यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचं औक्षण करण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तक आणि गणवेशाचंही वाटप करण्यात आलं. तसेच विद्यार्थ्यांना गोड खाऊही देखील देण्यात आला. यावेळी शिक्षक, पालक, विद्यार्थी उपस्थित होते. प्रतिनिधी शिवराज मुगळे, news today 24, Mandrup, सोलापूर.